सर, आता विषय क्रिएटिव्हिटीचा सुरू आहे, तर तुम्ही खेळ महोत्सव असेल किंवा मग तिळगुळ घ्या पण हेल्मेट घाला अशा पद्धतीचे कॅम्पेन असेल, ते कॅम्पेन राबवलं, त्या कॅम्पेनविषयी काय सांगाल?
तुर्भा ट्रॅफिक चौकीला एक चांगले अधिकारी होते. त्यांना आम्ही सांगितलं, सर आपण ना एक कार्यक्रम करूया. आणि रस्ता सुरक्षा सप्ताहाचा टाईम होता आणि त्यावेळी तिळगुळचा पण वेळ होता. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला ही म्हणतं तुम्ही सगळ्यांना ऐकलीच आहे ना.
बरोबर.
आणि कार्यक्रम ज्या दिवशी असतो त्या दिवशी हे गोष्टी संक्रांती दिवशी घडतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि हेल्मेट घाला हा कार्यक्रम आम्ही राबवला. त्या तिळगुळचं असं एक पाकिट बनवलं, त्याच्या आतमध्ये तिळगुळ घातले, लाडू घातले आणि त्याच्यामध्ये रस्ता सुरक्षा म्हणजे हेल्मेट घाला, हे दारू पिऊन गाडी चालू नये, सीट बेल्टचा वापर करावा, ह्या सगळ्या गोष्टीचे स्लोगन तयार केले आणि नागरिकांना दिलेच. त्याचबरोबर काही नागरिक असे पण होते ज्यांनी हेल्मेट घातलं नव्हतं, मग तिळगुळ घ्या आणि हेल्मेट घाला, मग आम्ही त्यांना हेल्मेटसुद्धा घातले. पण त्याबरोबर तिथे त्यावेळी ना काही अशी पण लोकं होती की बिना उगाच हेल्मेट काढून आले कारण का हेल्मेट मिळते म्हणून. ह्या काही म्हणजे चांगल्या गोष्टी घडत असताना काही चुकीच्या गोष्टी पण घडतात ना, पण ती एक क्रिएटिव्हिटी होती.
बरोबर आहे.
तुम्हाला माहीत नाही आहे, काही काळ मोबाईलपासून दूर, खेळ महोत्सव. खेळ महोत्सव म्हणजे नक्की काय आहे ना, कोणालाच समजायला तयार नाही. तुम्हाला माहिती नसेल, आज ना भवरा फिरवणं, लंगडी, खो-खो,
लुप्त होत चाललेले, शहरात तरी लुप्त होत चाललेले खेळ,
चमचा गोटी, गोणी उडी, चित्रकला स्पर्धा सगळ्या माझ्याबरोबरच्या मित्रांबरोबर बसून,
क्या बात है.
पानपुरी खाणे अनलिमिटेड महिलांसाठी, महिलांची कबड्डी, मुलांची कबड्डी, मैदानी खेळ, डान्स, स्टेज डान्स वगैरे हा प्रकार आहेच, बॅडमिंटन हा प्रकार आहे, कॅरम हा प्रकार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी, किंवा डेडलिफ्ट हा प्रकार आहे. हे सगळे खेळ म्हणजे जवळपास 18 ते 21 खेळ एका रूफखाली 2 ते 3 दिवसात आम्हाला घ्यायचे असतात. आणि हा खेळ महोत्सव आहे. ह्या खेळ महोत्सवामध्ये यादव असतील किंवा हे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अशोक आहेत, ताई आहेत, असे जे लोक आहेत ना, पिशा, म्हणजे ही सगळी लोकं मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य करतात. पण आमचे जे ऑफिसमधले जी काही हे माझे सोबतीदार आहेत ना, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. कारण का सकाळची जी मॅरेथॉन आहे ना, जुईनगर खूप छोटं आहे ना हो. तुम्ही विचार केला का जुईनगरमध्ये कधी मॅरेथॉन होईल? पण आम्ही घडवली.
बरोबर.
आणि हे मैदानी खेळ जे लुप्त होत आहेत ना, ही क्रिएटिव्हिटीच आहे ना की पुन्हा त्याला जागृत करायचं.
नुसतं जागृत नाही करायचं आहे, त्या मुलांना काही काळ मोबाईलपासून दूर राहिल्यानंतर खेळामध्ये असलेली रुची आणि खेळामध्ये असलेला गोडवा हा त्यांना जाणवेल आणि मैदानी खेळाला त्यांचा सहभाग वाढेल.
वाढेल. बरोबर.
तुम्हाला कल्पना नाही, आम्ही आत्ताच हे पालिका उपायुक्त अभिलाषा मॅडम होते, त्यांना आम्ही पत्र दिलं होतं की जे मैदानं आहेत ती तुम्ही वारंवार लग्न कार्य किंवा अन्य काही कार्यक्रमासाठी देतात आणि मग ते काय होतं, ती मैदानं खराब होतात, तिथे गाड्या जातात फोर व्हीलर, ती माती खाली दबली जाते. मग ह्या सगळ्या गोष्टी का घडतायत? मुलांसाठी जे मैदान आहे ती मैदानं मुलांसाठी नसून तुम्ही कार्यक्रमाला दिली तर चालणार कसं? त्यावर त्यांनी पत्र काढलं होतं.
जुईनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी मैदानांवर पार्किंग केलेल्या आहेत गाड्या.
ते काय बघा, हे जोपर्यंत पार्किंगचा हा मोठा प्रश्न आहे आणि हे विजनरी डेव्हलपमेंट आहे. सिडकोला फक्त पैसे कमवायचे आहेत, त्यांना पार्किंगचे भूखंड पण विकायचे आहेत. जोपर्यंत विजनरी डेव्हलप होत नाही आहेत तोपर्यंत मग त्या मैदानावरती पार्किंग करतील किंवा जिथे जागा मिळतील तिथे पार्किंग करून कारण का आता आम्ही झाडं तोडत असताना, म्हणजे आम्ही म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत आम्ही झाडांची छाटणी करत असताना काय होतं, काही काही वेळा आम्ही सांगतो, नागरिकांना आवाहन करतो की गाड्या काढा, गाड्या काढा, पण कोणच गाड्या काढायला तयार होत नाही.
मोकळे होतील.
करणार काय आम्ही?
बरोबर.
पार्किंगची समस्या आहेच मोठ्या प्रमाणामध्ये, पण ते सोडवली पाहिजे. आणि सोडवण्यासाठी आहे ना तुम्हाला तुमच्या हातामध्ये प्रशासन असलं पाहिजे. आणि प्रशासन केव्हा मिळेल की ज्यावेळी तुम्ही त्या भूमिकेत जाणार, ज्यावेळी तुम्ही एखादा म्हणजे म्हणतात ना नगरसेवक वगैरे हे जे एखादं पद आहे आणि ते पद मिळाल्यानंतर तुम्ही त्या भूमिकेत जाणार, त्यावेळी लोकांचे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत ना इथे. पार्किंगचा प्रश्न आहे, रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे. तुम्ही सांगा मला, लोकांची नागरिकांची फसवणूकच होते हो. 2-3 लोकांचा फायदा होतो पण बाकीच्या लोकांची फसवणूक ही होणार राहणार आहे. माझी इच्छा ही आहे की तुमच्याकडे विजनरी असलं पाहिजे. जुईनगरमध्ये एक CBSEचं स्कूल झालं पाहिजे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये. जुईनगरमध्ये घडत असलेलं कॉन्क्रिटीकरण आहे किंवा अजून काही ज्या गोष्टी आहेत तिकडच्या स्थानिक नागरिकांना आणि महत्त्वाचं म्हणजे युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. मी रोजगार मेळावा खूप वेळा भरवला आणि त्यातून खूप लोकांना नोकऱ्यासुद्धा लागल्या. आणि एक मोठा कॉन्सेप्ट आम्ही तयार केला होता, म्हणजे सांगण्याची चांगली गोष्ट होती. तो कॉन्सेप्ट होता उद्योजक महिला. ज्या महिला छानशा व्यवसाय करतात ना त्यांना आम्ही गणेश नाईक साहेबांतर्फे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही नेहमी काहीतरी वेगळं करत असतो, तर त्यांना सर्टिफिकेट सन्मानित करत होतो. तो कार्यक्रम खूप छान म्हणजे एवढा सुंदर झाला होता ना, साहेबांना खूप आवडला होता. म्हणजे माझी स्वतःची इच्छा आहे की कुठलाही व्यक्ती सभागृहात जाईल ना तर तो नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी गेला पाहिजे. स्वतःचे प्रश्न मांडून स्वतः मोठा होण्यासाठी म्हणजे मग ते अर्थ नाही ना. लोक तुमच्याकडे ना एखादा सेवक म्हणून ज्यावेळी बघत असतात ना त्यावेळी त्यांची इच्छा काय असते माहिती आहे निवडून देणाऱ्या व्यक्तीसाठी, की त्यांनी माझे रोजगार असेल किंवा स्थानिक प्रॉब्लेम असतील, हे कुठेतरी सोडवले पाहिजे, नाही की ते वाढवले पाहिजे.
बरोबर आहे.
इथे आम्ही बघतो काही लोक सोसायटीमध्ये भांडणाला मोकळी होतात आणि मग त्याचा फायदा त्यांच्या सोडवणूक करण्याच्या ऐवजी त्याच्यावरती राजकारण बसतात. राजकारण ही बाब 5 वर्ष 10 वर्ष तुम्ही फक्त राजकारणच करणार, मग समाजकारण कधी करणार आहे? मला असं वाटतं ते राजकारण काही काळ असतं, पण ते राजकारणाने तुम्ही निर्णय प्रक्रियेत जातात.
बरोबर.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेत जात नाही किंवा अन्य कुठे सरकारी ठिकाणी जात नाही आहेत आणि तुम्हाला अधिकृत पद मिळत नाही, तोपर्यंत तुम्ही नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते हक्काने सोडवणं शक्य होत नसेल.
नाही.